नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत पौष्टिक लाडू म्हणजेच मखाण्याचे लाडू. या लाडूमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन आणि फायबर असतं. मखाना लाडू तुम्ही 12ही महिने कधीही करून खाऊ शकता. हे लाडू एक वेळ करून 20-25 दिवस हवाबंद डब्यात अगदी सहज टिकतात. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक लाडू रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आधी आपण मखाणे भाजून घेऊया. त्यासाठी इथं मी गॅसवर कढईमध्ये 100 ग्रॅम मखाणे घेतलेले आहेत. कपने मोजाल तर बरोबर 4 ते 5 कप मखाणे होतात. मखाणे आपण लो टू मीडियम फ्लेमवर अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहोत. पण मखाणे भाजताना त्याचा रंग बदलून ते करपू द्यायचे नाही आहेत. यातलं मॉइश्चर जाईल इतपत आपण हे मखाणे भाजून घेणार आहोत. तुम्ही घेतलेलं भांडं जर लहान असेल तर 2 वेळा थोडे थोडे करून मखाणे भाजून घ्या, म्हणजे ते छान एकसारखे भाजले जातील. मखाण्यामध्ये बी कॉम्प्लेक्स विटॅमिन्स आढळतात, जे शरीरासाठी आवश्यक आहेत. तसेच कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह आणि फॉस्फरस यांसारखी भरपूर खनिजे असतात, जी हाडे मजबूत करतात, स्नायूंच्या कार्यासाठी ती आवश्यक असतात. मखाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट देखील असतात, जे हानिकारक पेशींपासून आपलं संरक्षण करतात. मखाणा फायबरचा चांगला स्रोत आहे, त्यामुळे पचनक्रिया सुधारते. यामध्ये कमी कॅलरीज असल्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्यास मदत होते. बघा, मखाणे मी लो टू मीडियम फ्लेमवर जवळपास 8 ते 9 मिनिटं छान भाजून घेतलेले आहेत. हलका रंग बदललेला आहे, पण ते खूप जास्त मी करपू दिलेले नाही आहेत. अगदी छान एकसारखे भाजले गेलेले आहेत. आता आपण एक मखाणा घेऊन बघूया तो हातावर चुरतोय का. बघा, सहज चुरला जातोय, याचा अर्थ आपले मखाणे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण भाजून घेतलेले मखाणे एका ताटामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. इथं मी 1 कप किसलेलं सुकं खोबरं घेतलंय. वजनी म्हणाल तर बरोबर 100 ग्रॅम आहे. खोबरं घेताना आपण चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू जास्ती दिवस टिकतात, त्यांना खवट वास येत नाही. खोबऱ्यासोबतच आपण 2 टेबलस्पून तीळ भाजून घेऊया. तीळ आणि खोबरं भाजायला जास्त वेळ लागत नाही, म्हणून मी दोन्ही साहित्य एकत्रच भाजून घेत आहे. खोबरं आपण कमी फ्लेमवर भाजायचं, म्हणजे ते न करपता छान एकसारख्या रंगावर भाजलं जातं. खोबरं आणि तीळ चांगलं भाजून झालेलं आहे. बघा, मस्त हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण भाजून घेतलेलं खोबरं तीळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर मी त्याच कढईमध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घातले. तूप हलकं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम लो करून यामध्ये खारीक पावडर घालायची. इथं मी 100 ग्राम खारीक पावडर घेतलेली आहे. कपने मोजाल तर बरोबर 0.75 कप खारीक पावडर आहे. खारीक पावडर आपण फक्त 2 ते 3 मिनिटं परतून घेणार आहोत. खूप जास्त वेळ परतली तर मग ती कुरकुरीत होते. बघा, 2 ते 3 मिनिटं खारीक पावडर मी अगदी छान भाजून घेतले. आधीपेक्षा हलका रंग बदललेला आहे. आता आपण भाजून घेतलेली खारीक पावडर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. पुन्हा 1 टेबलस्पून साजूक तूप घातलंय. यामध्ये आपण पाव कप मनुका घालूया. मनुका आपण छान फुलून येईपर्यंत परतून घेऊया. अगदी 2-3 मिनिटांमध्येच मनुका मस्त फुलून येतात. बघा, आता आपण तळून घेतलेल्या मनुका एका भांड्यात काढून घेऊया.
मनुका तळून शिल्लक राहिलेल्या तुपामध्येच आपण काजू बदाम परतून घेणार आहोत. इथं मी अर्धा कप काजू अर्धा कप बदाम घेतलेले आहेत, म्हणजे काजू बदाम 100-100 ग्राम आहेत आणि 2 टेबलस्पून पिस्ते घातलेले आहेत. आता आपण तिन्ही साहित्य हलका सोनेरी रंग येईपर्यंत छान भाजून घेऊया. गॅसची फ्लेम लो मिडियम करायची आहे. बघा, काजू बदाम परतून झालेत, हलका सोनेरी रंग आलेला आहे. इतका रंग येईपर्यंतच आपण काजू बदाम तळून घ्यायचे आहेत. आता आपण काजू बदाम पण एका भांड्यात काढून घेऊया आणि ते पूर्णपणे गार होऊ द्या. यानंतर कढईमध्ये मी अजून 2 टेबलस्पून साजूक तूप घातलं. तूप चांगलं गरम झालंय आणि आता आपण यामध्ये डिंक तळून घेणार आहोत. इथं मी 50 ग्राम डिंक घेतलेला आहे, पण तो आपण थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे, म्हणजे तो छान एकसारखा तळला जातो आणि मस्त फुलून येतो, अजिबात कच्चा राहत नाही. डिंक तळून झालाय, बघा मस्त फुलून आलेला आहे. तळून घेतलेला डिंक एका भांड्यात काढून घेऊया आणि शिल्लक राहिलेला डिंक अशाच पद्धतीने तळून घेऊया. आपण भाजून घेतलेले मखाणे पूर्णपणे गार झालेले आहेत आणि ते इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. 2 वेळा आपण मखाणे मिक्सरला लावून घेणार आहोत आणि त्याची जाडसर भरड तयार करायची आहे. मिक्सर बंद चालू बंद चालू करून आपण मखाण्यांची भरड करायची आहे. अगदी 2-3 वेळा पल्स मोडवर बंद चालू बंद चालू केल्यावर आपल्याला हवी तशी भरड मिळते. यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू बदाम आणि पिस्ते घेतलेले आहेत. हे आपण मिक्सरला लावून त्याची जाडसर भरड तयार करणार आहोत. पण त्याआधी आपण यामध्ये तळून घेतलेला डिंक घालायचा आहे, म्हणजे तो काजू बदामसोबत व्यवस्थित बारीक होईल, अख्खे खडे राहणार नाहीत. फक्त जर तुम्ही डिंक मिक्सरला लावला तर मग तो मिक्सरच्या भांड्याला चिकटून राहतो. आता आपण ही सगळी साहित्य मिक्सरला लावून मिक्सर 2-3 वेळा बंद चालू बंद चालू करून त्याची भरड तयार करून घेऊया. बघा, काजू बदाम पिस्ते आणि डिंक मी मिक्सरला लावून घेतलेला आहे. 2 ते 3 वेळा मी पल्स मोडवर मिक्सर चालू बंद केलेला आहे आणि बघा अशी मस्त जाडसर भरड झालेली आहे. आता आपण यातच भाजून घेतलेलं खोबरं आणि तीळ यामध्ये काढून घेऊया आणि पुन्हा मिक्सरला लावून 2 वेळा मिक्सर पल्स मोडवर बंद चालू करून फिरवून घेऊया. बघा, आता आपली लाडूसाठी लागणारी सगळी साहित्य तयार आहेत. इथं मी परातीमध्ये काढून घेतलेले आहेत बघा. आणि मी मखाण्यांची अशी जाडसर भरड तयार केलेली आहे. ना जास्ती जाड आहे ना अगदी बारीक आहे. असेच आपल्याला मखाणे मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण भाजून घेतलेली खारीक पावडर आणि इथं आपण काजू बदाम पिस्ते डिंक आणि तीळ खोबरं जे मिक्सरला एकत्रित लावून घेतलं होतं त्याचं हे सगळं तयार मिश्रण आहे. अजिबात बारीक झालेलं नाही आहे, मस्त जाडसर असं मी ठेवलेलं आहे बघा, आणि छान चिकट पण झालेलं आहे. आता आपण यामध्ये तळून घेतलेल्या मनुका घालायच्या आहेत. यानंतर स्वादासाठी 1 टीस्पून वेलची पावडर घालायची आहे आणि 1 टेबलस्पून मी इथं सुंठ पावडर घेतलेली आहे. आता आपण ही सगळी साहित्य हाताने छान एकजीव करून घेऊया. बघा, सगळी साहित्य छान एकजीव करून झालेले आहेत. आता आपण पुढची तयारी करूया.
यानंतर इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. यामध्ये आपण 2 टेबलस्पून साजूक तूप घालूया. तूप हलकं गरम होऊ द्या. तूप घट्ट होतं म्हणून मी 2 टेबलस्पून घेतलेलं आहे. जर पातळ असेल तर 3 टेबलस्पून घेतलं तरीही चालेल. पातळ झाल्यानंतर बघा ते जास्ती दिसत आहे. आता आपण यामध्ये गूळ घालूया. इथं मी 1.5 कप गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी अधिक केलं तरीही चालेल. गूळ बारीक चिरून घेतला म्हणजे तो लगेच विरघळला जातो. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे, फक्त तो विरघळवून घ्यायचा आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची आहे. गूळ बारीक चिरलेला असला म्हणजे तो पटकन विरघळतो. जर मोठे खडे असतील तर विरघळायला बराच वेळ लागतो आणि मग गुळाचा पाक होतो आणि मग लाडू करताना तो पटकन घट्ट होतो आणि लाडू वळले जात नाहीत. तुम्हाला जर लाडू जास्ती दिवस ठेवायचे नसतील तर तुम्ही यामध्ये पाव कप पाणी घातलं तरीही चालेल, म्हणजे मग आपला पाक पुढे जाणार नाही. बघा पटकनच गुळाचे खडे विरघळले आहेत. तूप हलकं गरम करून घेतल्यामुळे बघा 2 मिनिटांमध्येच गूळ विरघळला गेलेला आहे. गूळ विरघळला की लगेचच आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. मी पुन्हा एक वेळ सांगते की आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे, फक्त तो पातळ करून घ्यायचा आहे. आता आपला गूळ पातळ झालेला आहे. आपण गॅस बंद करूया आणि पुढची तयारी करूया. विरघळवून घेतलेला गूळ आता आपण तयार मिश्रणावर घालायचा आहे. आता आपण चमच्याच्या साहाय्याने ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हातावर उडू नये याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर हाताला फोड येऊ शकतात. आता इथं मी घेतलेला गूळ थोडासा कोरडा होता म्हणून मी तो पातळ करून घेतलेला आहे. तुम्ही घेतलेला गूळ जर मऊ असेल तर तसाच तो किसून यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि मग तयार मिश्रण थोडं थोडं मिक्सरला पल्स मोडवर 1-2 वेळा फिरवून घ्यायचं. त्याचे लाडू अगदी सहज वळले जातात, म्हणजे मग पाक चुकायचं टेन्शनही नाही आणि हवे तितके लाडू तुम्ही एका वेळी करू शकता. आता आपलं हे लाडूचं मिश्रण तयार आहे. हाताला सोसवेल एवढं गरम असताना आपण पटापट लाडू वळून घ्यायचे आहेत. जसं हे मिश्रण कोरडं होतं तसं मग नंतर लाडू वळायला कठीण होतात, म्हणून गरम असतानाच आपण पटापट लाडू वळून घ्यायचे आहेत. जर तुम्ही एकटीनेच लाडू करणार असाल तर यापेक्षा जास्तीचं प्रमाण घेऊ नका. चुकून जर तुमचं मिश्रण थोडंसं कडक झालंच तर ते पुन्हा गॅसवर ठेवून गरम करून घ्यायचं आहे किंवा मिक्सरला लावून पल्स मोडवर 2-3 वेळा फिरवून घ्याल तर लाडू अगदी सहज वळले जातील. आता आपण दुसरा लाडू वळून बघूया. बघा मिश्रण छान मऊ आहे, गरम आहे, हाताला जास्तीचे चटके पण बसत नाहीयेत. अगदी पटापट लाडू वळून घ्यायचे आहेत. गूळ पातळ करताना आपण खूप जास्त वेळ गॅसवर गरम केला तर मग नंतर तो लगेचच कडक होतो, म्हणून फक्त गूळ पातळ करून तो यामध्ये ओतायचा आहे आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी 2 लाडू वळून दाखवलेले आहेत. यामध्ये आपण पाव कप मनुका घातलेल्या आहेत, त्यातली एक मनुका घेऊन तुम्ही शोभेसाठी वर लावू शकता. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊया. बघा आपले मखाना लाडू तयार आहेत. इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 25 ते 26 लाडू तयार होतात. अर्थात तुम्ही लाडू जसे लहान मोठे कराल त्यानुसार लाडू कमी अधिक होतील. मी तुम्हाला तोडून पण दाखवते. बघा अगदी छान मऊसूत असा आपला लाडू झालेला आहे.
आतून टेक्स्चरही मस्त दाणेदार आहे. अशाच पद्धतीने हे पौष्टिक मखाना लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.